चला तर मंडळी, जगातील सर्वात सोपा केक म्हणजे chocolate cake, tea time cake म्हणतात याला. आणि आता मुलांना सुट्ट्या पण लागलेल्या आहेत. हाच केक आज आपण बनवणार आहोत, तो पण अगदी सोप्या पद्धतीने. वेळ न वाया घालवता मी योगिता, योगिताच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. सर्वप्रथम आपण कढई प्रीहीट करून घेणार आहोत. तुम्ही पातेल्यात पण करू शकता. आता या झाकणाला छिद्र आहे ते पेपरने बंद करून घ्यायचं. हा सिंपल पेपर घेतलेला आहे मी, ज्या भांड्यात आपण केक बेक करणार आहोत त्या भांड्यासाठी. त्या भांड्याच्या आकाराने हा पेपर आपल्याला कापून घ्यायचा आहे. तुमच्याकडं केक टीन असला तोही वापरू शकता तुम्ही. आता पेपरचं माप घेतल्यानंतर याला गोल साईजने कापून घ्यायचं आहे. गोल साईजने कापल्यानंतर याला तिरकस कट मारून घ्यायचे आहे याप्रमाणे. आता याला ओपन करून बघू शकता या पद्धतीने. हे करण्याचं कारण म्हणजे केक सहज बाहेर निघून येतो. तूप घातलेलं आहे आणि ग्रीस करून घेणार आहोत भांड्याला. तुमच्याजवळ जर बटर पेपर असला तर तुम्ही तो यूज करू शकता. आता पूर्ण भांड्याला तूप लावून झालेलं आहे. यात आता आपण तो पेपर व्यवस्थितपणे ठेवून घेणार आहोत. आता परत ब्रशने याला तूप लावून घ्यायचं, साईड व्यवस्थित करून घ्यायची. दही घेतलेलं आहे, अर्धी वाटीपेक्षा थोडं जास्त आहे. याला मस्तपैकी फेटून घ्यायचं आहे. 150 ग्राम मी पिठी साखर घेतलेली आहे, घरीच वाटून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. यात आपण ते मिक्स करून घेणार आहोत. आणि हा जो कप आहे तो 250 ग्रामचा आहे दुसरा. आता याला मस्तपैकी मिक्स करून घ्या. यात तेल घालणार आहोत 2 पळी. 2 पळी तेल घालून परत फेटून घ्यायचं आहे. हे मिश्रण दही, साखर, पिठी साखर आणि तेल एकजीव करून फेटून घ्यायचं आहे. यात आता आपण बेकिंग पावडर घालणार आहोत. तुम्ही बघू शकता पोहे खाण्याचा चमचा एक घेतलेला आहे पूर्ण भरून आणि अर्धा चमचा आपल्याला बेकिंग सोडा घ्यायचा आहे. याला पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं ह्याच बॅटरमध्ये. आता यात आपण व्हॅनिला एसेन्स घालणार आहोत. तुम्ही चॉकलेट एसेन्स वापरू शकता, माझ्याकडे नव्हतं म्हणून मी व्हॅनिला एसेन्स वापरलेला आहे. 80 ग्राम मी कोको पावडर घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता पिठी साखरचं माप जे घेतलं होतं ते आणि मैदा आपण त्या पहिल्या कपाने मोजून घेणार आहोत. आता ही पण मिक्स करून घ्यायची आहे. यात मेजरमेंटसाठी तुम्ही घरातील स्टीलची वाटी पण वापरू शकता. आता हा कप भरून आपण मैदा घेणार आहोत. ग्रॅममध्ये म्हटलं तर पावशेर मैदा ह्या कपामध्ये बरोबर बसतो. आता थोडा थोडा करून मैदा यात घालून घ्यायचा आहे. दूधचा वापर आपण नंतर करू, आधी जितकं बसेल तेवढा मैदा आपण ह्या मिश्रणात घालून घेणार आहोत. आता यात आपण दूध घालणार आहोत. दूध नॉर्मल टेम्परेचरचं घेतलेलं आहे. थोडं थोडं दूध करून मिक्स करायचं आहे, जास्त पातळ बॅटर तयार करायचं नाही. आता दूध घातल्यानंतर याला व्यवस्थितपणे फेटून घ्यायचं आहे आणि हे बॅटर थोडं घट्टच ठेवायचं आहे. आता यात आपण चिमूटभर मीठ घालणार आहोत. परत फेटून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. बॅटर मस्तपैकी फेटून झालेलं आहे. हे बाजूला ठेवूयात. बदाम घेतलेले आहे.
5 ते 6 बदाम घ्यायचे. तुम्ही सुकामेवा जो हवा असेल तो घालू शकता. याचे याप्रमाणे काप तयार करून घ्यायचे. चाकूच्या मदतीने मस्त याचे तुकडे करून घ्यायचे. या पद्धतीने जितके बारीक होतील तितके करून घ्यायचे. आपल्याला हे केकवर घालून घेणार आहोत. हे बदामाचे तुकडे केकवर खूप छान लागतात आणि दिसायला पण खूप छान दिसतात. आता आपण हे बॅटर ह्या भांड्यात ओतून घेणार आहोत. हे बॅटर आपल्याला थोडं घट्टच ठेवायचं आहे, हे लक्षात घेणे. आता यावर आपण बदामाचे जे काप करून घेतले होते ते घालून घ्यायचे. आता हे तयार झालेलं आहे आणि आपली कढई पण प्रीहीट झालेली आहे. यात ठेवून घ्यायचं आहे. 40 मिनिटांमध्ये हा केक पूर्ण तयार होतो. हा केक होताना कसा तयार होतो तुम्ही बघू शकता या पद्धतीने. आता 40 मिनिटं झालेले आहेत. केक तपासून बघूया. चाकू क्लिअर झालेला आहे म्हणजे केक तयार झालेला आहे. खाली उतरवून याला कपडा ठेवून 10 ते 15 मिनिटं थंड करून घ्यायचा आहे. 15 मिनिटांनंतर केक पलटी मारून घेणार आहोत. यावरचा हा पेपर आपण बाजूला सारून घेऊया. या पद्धतीने केक बघू शकता किती छानपैकी स्पॉन्जी तयार झालेला आहे आणि हा केक खायला इतका छान लागतो आणि मुलांना तर खूप आवडतो. याचा स्पंज बघू शकता तुम्ही. यात आपण काहीच विशेष घातलेला नाही, जे घरात साहित्य होतं तेच वापरलेलं आहे. मी आता तुम्हाला कापून दाखवते. तुम्ही बघू शकता याचा स्पंज किती छान झालेला आहे, सहज कटिंग होतो. झाला का नाही जगातील सर्वात सोपा chocolate cake. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.